तर स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एक व्लॉग मध्ये. तर आज आपण जातोय डोंगरात. हे बघा, अं, सोनू, निनाद, मानस आणि स्वयं. तर आम्ही जातोय डोंगरात, तुम्हाला दाखवतो थोडे थोडे. इकडनंच बघा काय होतोय व्ह्यू. तुम्ही फक्त व्ह्यू बघा, मी काही जास्त बोलणार नाही तुमच्यासोबत. चला, तेव्हा इकडनं तुम्हाला व्ह्यू दाखवतोय बघा, विक्रोळी आणि घाटकोपर. आता अजून इथं एकदम असं वरती जायचं, इथं वरती तुम्हाला दाखवतो थोडे थोडे क्लिप्स. ट्रॅकिंग चालू होणार आहे बघा, पूर्ण वरती आहे. चला, हे आता जस्ट बोलतात ना ट्रेलर आहे, पिक्चर अजून वरती आहे. इथे तर बघा, इथं पूर्ण गेलेलं खाली पावसाळ्यात. गेल्या वर्षी इकडनं पूर्ण गेलेलं, पण आता आहे थोडं थोडं. आता तिकडं निनाद गेल्यावरती बघू कुठं भाजी भेटते का बघा. आता इकडनं बघ की कसं एकदम जायचं. इकडनं पाय सरकला तर डायरेक्ट खाली. हे बघा,
ये मंगू जीतने की वीडियो सही है, मंगू जीतने की वीडियो सही है.
हे बघा, इकडनं तर बघा पूर्णच गेलंय.
पूर्ण गेले, पण या तुम्ही पावसाळ्यात मजा घ्यायला इथं.
हा. हा, आता इथं इथं एवढे मोठे मोठे छोटे छोटे दगड आहेत ना, ते खाली जातात घरांवरती पावसाळ्यात. गव्हर्नमेंट तुमच्याकडनं एक मला विनंती आहे की आम्हाला हे बांधून द्या.
ए मंगू,
काय रे, संरक्षण भिंत प्लीज.
आई शपथ यार मंगू, मंगू
हे बघा, एक नंबर. हे थांब, ते ह्याला पण दाखवा. हा एवढा बॉटलीसाठी रडत होता ना, बोलतो माझी वीस रुपयाची बॉटल आहे, मी काय आणत नाही. बोललो मग तू तुझं पाणी पी, आम्ही आमचं पाणी पिऊ.
चला.
आता बॅग तरी आता पकडला ना, आता बघू.
ए पिकली बघ, पिकले टेंडली पिकले.
चला थांबा थांबा थांबा.
तर आता आम्ही अर्धावट पोचलोय. हे बघा खालून व्ह्यू, तेव्हा वरती बघा अजून एवढं चढायचं आहे. तुम्हाला मी वरती दाखवतो कसं आहे. हे बघा असा रस्ता आहे. हे बघा आर्मीवाली फेरी आहे बघा.
ये मंग
अरे बघा आता आपण खालून हे बघा इकडनं आता आपण आलो. मला हात येतोय थांबा. तर आता आपण हे बघा इकडनं एंट्री डायरेक्ट केली. इथं इकडचा व्ह्यू बघा. इकडनं आपण एंट्री केली. आपण जेवढं आपण खालून आलो ना तिकडनं आता इथं एवढी एंट्री केली. हे बघा फुल पूर्ण एक नंबर. असं असं वाटतं फुल कोकणात, कोकणात असं वाटतं आलं पूर्ण. हे बघा आता हे बघा ह्या अशी पिंक पिंक फुलं आहेत ना, ते आता वरती खूप भेटतील जर भेटले तर. आता बघू आपला निनाद मित्र आता हे करतोय भाजी बिजी शोधतोय. हे बघा एक नंबर व्ह्यू. हे बघा आता वरती अजून एक चांगला स्पॉट आहे, क्रिकेट खेळायचा एक नंबर स्पॉट आहे. तुम्हाला दाखवलं ना तो ऑफिस तुम्ही मेसेज कराल की कुठे आहे कुठे आहे. तसे मग ब्लॉग जास्त लोक बघत नाही. आता एवढं तुम्हाला दाखवलं.
तर प्लीज सबस्क्राईब करा.
बोल बोल.
सबस्क्राईब करा.
आपली बहीण पण बोलले तर आता सबस्क्राईब करा करा. भाव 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 आता आपला बोललाय सबस्क्राईब करा. काय खूप मेहनत केले गाईज. एक लाईक द्या, एक शेअर आणि एक सबस्क्राईब करा.
अगरबत्ती आणली, अगरबत्ती. मातीच ना कोणतरी भेटलं पाहिजे वरती.
इथं पडलेलं परवडत, पण इथं पडलेलं
सोनूचा प- सोनूचा पडला तर सोनूचा पप्पा आपल्याला सोडणार नाही.
पूर्ण हे आहे, पूर्ण वीर होती.
मेथी घेशील त्याच्यात पाला होता.
अरे पाला नाही गेला टायमाला आपण आणलेलो होता, कुठं पाला टाकलेला असं
पाला लागतं, पाला.
बोल खवखवल खवखवलीच नाही. हा एक पाणी.
हा लय मस्ती करतो, बोलत होता की माझी वीस रुपयाची बॉटल आहे, मी काय देणार नाही तुम्हाला. बघा हा पलतोय कुठे रे.
गवत बी एवढी एवढी झालेली इथली इथली. आणि इथे बी
फुल एकदम कोकणा आणि वाईब आहे. आम्हाला आहे ना गावाला जायची गरज नाही पडत, काय नाही ना.
हा बरोबर, भाज्या बिज्या सगळ्या इकडे, खुबे भेटतात, खेकडे भेटतात इकडे,
कोकण सेम भाजी बिजी सगळी, खेकडी बिकडी पण भेटतात इथं, खेकडी पण भेटतात.
फक्त काय गावची माणसं ती गावची माणसं आणि मुंबईची माणसं ती मुंबईची माणसं. हे बघा हा इथं प्रॉपर एकदम गवत बिवत लय मच्छरांनी लय हे केले.
गावी जी मजा आहे ती इथं मजा नाही फक्त एवढीच आहे. हा फोटो काढ
हे बघा तोंडा बिंडाला पण चावले.
चले लवकर पाटणे फोटो काढ.
काय बोलले हो? गावची फील नाही. हे बघा
बकऱ्या बिकऱ्या सगळं.
बकऱ्या फुल एकदम गावची फील आहे. बघा मारायच्या तयारीत आहे. हे बघा
बाबा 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 शाम शाम.
हे बघा आता आपलं हे क्रिकेटचं मैदान वरचं तुम्हाला बोललेलो ना, हे बघा क्रिकेटचं मैदान पूर्ण. आणि हे पूर्ण हे पूर्ण झाडच हिरवं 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 हिरवं. आणि इथं फुल क्रिकेट आम्ही खेळतो. पण आता बॅट बॉल नाही आणली कारण पावसाचं पण हे चालले दिवस आणि आता सगळे थकताय. ही फक्त एक बॅग आणलंय, पाण्याची बॉटल बिटल आहे, कपडे बिपडे बस. तर आता तुम्हाला दाखवतो बिल्डिंग. पुढे आता बिल्डिंग आहे पूर्ण एकदम हिरवं हिरवं.
व्हिडिओ चांगले करा.
हा निनाद भाई बोलला तर बोलला. आता पुढं आता हे आहे बिल्डिंग, तुम्हाला ती दाखवतो. एक नंबर आहे बिल्डिंग. तिकडे व्ह्यू पण लय भारी येतो. तुम्हाला आता एक चांगला व्ह्यू दाखवतो बघा. सगळीकडे फॉग फॉग झालंय, काय माहित नाही, दिसला तर दिसते. हे बघा फुल एकदम प्रॉपर पूर्ण पवई दिसतंय. खालून पण आहे, म्हणजे आपण वरून दाखवू. हे बघा हा एक नंबर. किती दिवसांनी आलोय ना, म्हणजे किती महिन्यांनी समजा. हे बघा तुम्हाला दाखवतो, दाखवू काय? Three two one go. एकदम मोठा आला बरं आहे. आता इथं पाणी नाही सुटले अजून, थोडं एक दोन हप्त्यामध्ये पूर्ण एकदम असं झरा होईल. आणि खाली पूर्ण असं एकदम क्रिकेटचं प्लस फुटबॉलचं पण स्टेडियम आहे, तुम्हाला दाखवतो बघा. तर मस्तपैकी पूर्ण डोंगर फिरून झालेला आहे. आता वापिस आम्ही जातोय.
खाली इथून रील एकदम खतरनाक आले. तुम्ही फक्त लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करा. लय भारी रील आले. आपण बघू युट्यूब वर पण तसं.
सपोर्ट करा आम्हाला, सपोर्ट करा, सपोर्ट बस.
आता वापस एवढं खाली जायचं आहे, बघू.